भाष ऐकली आता नितेश मी काळजीपूर्वक ऐकली ते ऐकल्यानंतर मला वाटलं आपलं काम बोलण्याच या मंडळी कमी केलं नितेश एक म्हणाला एक वाक्य चला या निवडणुकी तुम्ही सर्वांनी वैभववाडीतून एकूण मतावरची सत्तर टक्के मत भाजपा उमेदवाराला द्या

आमदार झालो मंत्री झालो बारा वेगवेगळ्या खात्याचा मंत्री या सगळ्या पदातून विनम्र राहून कोकणाचे प्रश्न सोडवावे कोकणी माणूस मानानी सन्मानाने आणि आनंदाने जगला पाहिजे जीवन जगता यायला पाहिजे ही परिस्थिती निर्माण करण्यासाठी मी काम केलंय मी तुमच्यातलाच आहे मी वेगळा नाही मी अनेक साहेब म्हणलं नाही मी सेवक आहे साहेब नाही मुख्यमंत्री होतो तरी महाराष्ट्राच्या जनतेचा सेवक आहे खासदार आहे तरी जेव्हा देशाच्या जनतेचा मी सेवक आहे आणि म्हणून आज तुम्हाला फक्त विनंती करावी मी आत्तापर्यंत केलेलं काम तुमच्या समोर जनतेची प्रश्न पायाभूत सुविधा म्हणा रस्ते पाणी वी शाळा आरोग्य सगळ्यामध्ये पाठवून म्हणा विनंती करून त्याने मिळून दिली क्षमता येईल क्षम वेळ असतो कुठे चला तोकडात चालू कधी वैभव कधी प्रकल्प योजना आणून उत्पन्न वाढावं त्याने सुखाने समाधानी जगता यावं त्यांच्या मुलांना शिक्षण देण्याची क्षमता त्यांची औषधाची व्यवस्था या सर्व क्षेत्रामध्ये नितेश काम करण्यामध्ये आघाडी महाराष्ट्रात मंडळातील आमदार आहेत त्यामध्ये मी म्हणे माझा मुलगा म्हणून आहे नितेश राणे उजू आहे त्याचा मतदारसंघ आणि त्यामुळे मला मताची चिंता करायची काही कारण नाही तुम्ही सर्वांनी त्याला जो मान देता त्याला जे स्थान तुमच्या हृदयात दिलंय ते ऐकल्यावर पाहिल्यावर मी ह्या लावून हा तुमचा मोठे पण आहे नितेश काम करतो आणि कामाला लोकप्रियता देण्याचा काम करते तुम्ही सर्वांनी केलंय आणि त्या म्हणून आभार म्हणायला शब्द कमी पडतील अशी माझी भावना आहे तुमच्याकड भावना निवडणूक एकदा तरी जातात माणसं जोडपासायची असता सरी सरी काम करायचं समोरच्या दहा वर्षात काय केलं तुम्हाला माहिती चैतन्य याला नाही त्याच्यासाठी लागणार आणि म्हणून याने आपला फंड कामाला दिलं नाही रस्ते पाणी वीज जरा जरा द्यायला हवा तो काय कामाचे खासदार तरी सांगाव एक तर माझी नितेश बोल हो। चौदा एकोणीस ला भाजपमुळे मोदींना पाठिंबा देणार आणि हा मोदीला तडीपार करा निघाला खासदार किती पाच ताकत किती व्हायची उद्धव ठाकरे आमदार किती सोळा त्या लोकसभेनंतर अजून दहा कमी होत म्हणजे सात आणि मोदी ना अरे बहुमताच सरकार आहे आता या निवडणुकीत तीनशे तीन वरून आम्ही चारशे वर राहणार

उत्तर त्याने दिले कोरोनामध्ये कोरोनामध्ये तुम्हाला म्हणजे किती लोक आपल्या देशात गेली महाराष्ट्रात तुम्ही गेली मोदी साहेबांनी कोरोना काळात उपासमारी काही कुटुंबात चालू होती कंपन्या बंद पडल्या व्यवसाय छोटे मोठे बंद पडले ऐंशी कोटी जनतेला गरीबांना मोफत धान्य नाही जनता भारताची जनता पाहिजे त्यांना जाव म्हणून का उद्धव ठाकरे पाच किलो पाठवले का कोणाच्या घरी मुख्यमंत्री होता हा मुख्यमंत्री झाला आणि कोरोना सुरू झाला पायपुर बरोबर सगळं केलं या महाशयाने औषधासाठी आलेल्या पैशामध्ये कमिशन पंधरा टक्के पंधरा टक्के औषधातून पैसे खाल्ले चौकशी सुरु आहे आता केजरीवालच्या बरोबर जिंकणारे शिवसेना आणि मोदींना आमचे तडीप तुम्ही सर्वांनी एक लक्षात ठेवा मोदी आपले पंतप्रधान जगात एक कर्तृत्वान व्यक्ती म्हणून त्यांची ख्याती अमेरिका असो का तुझा इस्रा 2030 ला भारत जागतिक अर्थव्यवस्थेत तिसरा क्रमांक अमेरिका चायना ने टाक ही प्रगतीमोधीनी की देशाचं संरक्षण काँग्रेसच्या राजोडी 2 200 लाख रुपये मिळाचे आता 5.5 6 लाख У нас चांगली राहिली पाहिजे चांगले मार घेतले पाहिजे पुढे शिक्षणाला पैसा त्यांना असला पाहिजे असे नागरिक खडावे म्हणून मोदी प्रयत्न करतो मला तुम्हाला एवढंच सांगायचं नितेश सावंत जयंत सर राणे सर्वांनी आम्ही दिले दादा तुम्ही इकडे तुम येऊ नका म्हणजे जसं बंटी करतात तसं आदेश दिला मठ मागायला येऊ नका असं त्यांचं म्हणणं आहे ठीक आहे काही लोकांना भेटायला वाटत येईल कारण जेव्हा उमेदवार जाहीर होईल त्यानंतर जो उमेदवार असेल त्या उमेदवार त्या उमेदवारासाठी म्हणा आणि मला मिळाल त्या माझ्यासाठी म्हणा मी जरूर परत भेटायला येईल पण तुम्ही घरा घरा नात्या नात्यामध्ये शेजारी पाजारी संकल्प ऐंशी सत्तर का ऐंशी का नव्वद का नको शंभर टक्के काम आम्ही करायची भाजपने नितेश राणे नारायण राणे यांनी करावं मग मत का जे कोण असतील त्याला सांगा मत कट घाल आणि म्हणून या निवडणुकीत एक घटना भारतीय जनता पक्षाला मतदान करा कोणतंही काम असो काही असो हक्काने हाक मारा मी काय सेवेला उपस्थित करा उद्या तारीखला ईद आहे सर्वांना शुभेच्छा देतो अभिनंदन करतो इथेच थांबतो जय हिंद जय मा ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आज सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनेल लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका